गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलाच्या वास्तव्याने पावन झालेल्या पंढरी नगरीत वर्षाकाठी लाखो भाविक येतात. येथे येणाऱ्या भाविकांच्या अर्थकारणावर पंढरपूर शहराची बहुतांश अर्थव्यवस्था अवलंबून असल्याचं दिसून आलं. तर पंढरपूर तालुक्याचे अर्थकारण शेती आधारित व्यवसायावर अवलंबून राहिल्याचं दिसून आलंय. मात्र पंढरपूर तालुक्यात साखर कारखाने वगळता कुठलेही मोठे उद्योग नसल्यामुळं या शहर तालुक्यातील उच्च शिक्षित अथवा सुशिक्षित हजारो बेरोजगार तरुणांना मागील 40-50 वर्षात आपल्या जन्मभूमीचा त्याग करून रोजगाराच्या संधी शोधत मोठमोठ्या शहराकडे धाव घ्यावी लागत होती. त्यामुळेच पंढरपूर तालुक्यात MIDC व्हावी अशी मागणी मागील 40 वर्षापासून केली जात होती. प्रत्येक विधानसभा निवडणुकीवेळी पंढरपूर तालुक्यात MIDCचा मुद्दा प्रचारात अग्रगणी असायचा. मात्र निवडणुका झाल्या की MIDC हा विषय भाषणात गुंडाळून ठेवला जात असल्याचं दिसून आलं. प्रशासकीय पातळीवरून किंवा राज्य सरकारकडून पंढरपूर तालुक्यात MIDC झाली पाहिजे यासाठी आश्वासक पावले उचलताना दिसून आली नव्हती. 10-12 वर्षापूर्वी MIDCचं एक पथक येऊन जागेची पाहणी करून गेलं होतं, परंतु पुन्हा सारे थंड बस्त्यात गेलं होतं. 2021च्या पोटनिवडणुकीत विजय संपादन केल्यानंतर आमदार Samadhan Autade यांनी पंढरपूर तालुक्यात MIDC उभारण्याचा निर्धार व्यक्त केला होता. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्योगमंत्री देसाई यांच्याकडे त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता, परंतु फारसे यश त्याला आलं नव्हतं. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर आमदार Samadhan Autade यांनी पंढरपूर MIDCसाठी पुन्हा नेटाने पाठपुरावा सुरू केला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या समवेत अनेक वेळा बैठका झाल्या आणि त्याचीच परिणिती म्हणून पंढरपूर तालुक्यात MIDCच्या जागेची पाहणी करण्यासाठी मागील वर्षी पथकही येऊन गेलं. कासेगाव परिसरात MIDC होणार असल्याची चर्चा होत असतानाच मेंढापूर परिसरातील MIDCची मागणी पुढे आली होती. परंतु आता आमदार Samadhan Autade यांनी केलेल्या जोरदार पाठपुराव्याची दखल घेत राज्य शासनानं 21 ऑगस्ट 2024 रोजी Pandharpur MIDCच्या प्रस्तावास मंजुरीचे आदेश काढले असून कासेगाव परिसरात होणाऱ्या या MIDCसाठी भूसंपादनाचं क्षेत्र त्याच्या गट नंबर सहित या शासन आदेशात नमूद करण्यात आले. त्यामुळे आता Pandharpur MIDCचा मार्ग मोकळा झाला असून विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत Pandharpur MIDCचे भूमिपूजन संपन्न होणार असल्याचा निर्वाळा मागील सप्ताहातच आमदार आवताडे यांनी दिला होता. तो खरा ठरत असल्याचं म्हटलं जात आहे. मागील 40-45 वर्षापासून या शहर तालुक्यातील तरुणांकडून करण्यात येत असलेल्या मागणीस आमदार आवताडे यांनी जोरदार पाठपुरावा करून न्याय दिला असल्यामुळे आमदार आवताडे यांनी मंजूर करून आणलेली कासेगाव MIDCची निश्चितपणे त्यांच्या आमदार म्हणूनच्या कारकिर्दीत सर्वात मोठे यश म्हणून गणले जाणार आहे. कासेगाव परिसरात MIDC झाल्यामुळे पंढरपूर शहर व तालुक्याच्या अर्थकारणाला मोठी गती तर मिळणारच आहे, त्याचबरोबर या शहर तालुक्यातील मोठमोठ्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या हजारो तरुणांना या परिसरात रोजगार उपलब्ध होणार असल्यामुळं अनेक कुटुंबातून होणारे स्थलांतर थांबणार आहे. एकूणच आता कासेगाव MIDCच्या मंजुरीमुळे आमदार आवताडे यांची लोकप्रियता आणखी वाढणार असल्याचं म्हटलं जात आहे.
पंढरपूर शहर तालुक्यात उद्योग व्यवसाय नसल्यानं सुशिक्षित बेरोजगारांनी 1984 साली पंढरपुरात तालुक्यात MIDC व्हावी तसेच पंढरपुरात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व्हावी या मागणीसाठी भव्य मोर्चा काढला होता. त्यावेळचे आमदार पांडुरंग तात्या डिंगरे यांनीही या मागणीस पाठिंबा दर्शवला होता. पुढे 2 वर्षात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुंभार घाटानजीकच्या खाजगीवाले यांच्या जळक्या वाड्याच्या ठिकाणी सुरू झाली. मात्र MIDC मात्र मागील 40 वर्षे रखडली होती. अखेर आमदार आवताडेंच्या जोरदार पाठपुराव्यामुळे 40 वर्षानंतर का होईना पण पंढरपूर तालुक्यात MIDC व्हावी हे 2 पिढ्यांनी पाहिलेले स्वप्न साकार होणार आहे असंच म्हटलं जात आहे.